मित्रांनो, आयुष्यात आपण यशस्वी होण्यासाठी किती गोष्टी करायला हव्यात याबद्दल नेहमी बोललं जातं आणि आपण सतत लहानपणापासून त्या गोष्टी ऐकत आलेलो आहोत. पण तुम्हाला माहिती आहे का की काही गोष्टी आहेत ज्या केल्या तर आपलं नुकसानच होतं. आज मी तुम्हाला अशाच काही गोष्टी शेअर करणार आहे ज्या आपण रोजच्या आयुष्यात कळत नकळत करत असतो आणि त्या आपल्याला मागे खेचत असतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आहे अदिती. स्वागत आहे तुमचं SecondSmile YouTube चॅनलवर. या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी अशाच नवनवीन गोष्टी, बुक समरीज तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो, ज्या तुमच्या पर्सनल ग्रोथसाठी नक्कीच उपयोगी पडत असतील. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओला सुरू करण्याआधी चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. आज मी तुम्हाला अशाच पाच गोष्टी सांगणार आहे ज्या आपण नकळत करत असतो आणि त्या आपल्याला मागे खेचत असतात. मित्रांनो, जाणून बुजून किंवा नकळत आपण अशा अनेक गोष्टी करतो ज्या आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी योग्य नसतात. अशा गोष्टींची यादी खूप मोठी असते, पण इथे मी फक्त पाच गोष्टी अशा शेअर करते ज्या तुम्ही रोज फॉलो करू शकता. कदाचित तुम्ही आधीच यातल्या काही गोष्टी पाळत असाल, पण जर तुम्ही इथून एखादी ॲड केलीत तरी ती नक्कीच तुमचं जीवन अधिक चांगलं बनवेल. नंबर एक, इतरांच्या निंदेत आनंद घेणे. मित्रांनो, आपण सगळ्यांना गॉसिपिंग हा विषय तर खूपच आवडतो, पण सॉरी, आजपासून हे तुम्हाला टाळलंच पाहिजे. हे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत की इतरांच्या समोर दुसऱ्यांची निंदा करू नये. पण मला वाटतं अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कोणी इतरांची निंदा करत असेल तर त्यात रस घेऊ नये आणि आनंद मानू नये. जर तुम्ही त्यात रस दाखवाल तर नकळत तुम्ही ही नकारात्मकता आपल्या जीवनात खेचून आणता. सर्वात चांगलं म्हणजे अशा लोकांपासून दूर राहणं हेच सगळ्यात बेस्ट. पण जर सोबत राहणं बंधनकारक असेल तर अशा विषयांवर बहिरे वा मुके व्हा, समोरचा आपोआप शांत होईल. उदाहरणार्थ, जर कोणी दुसऱ्याची टिंगल करत असेल आणि तुम्ही त्यावर हसलाच नाही तर कदाचित तो पुढच्या वेळी तुमच्यासमोर असं करणार नाही. आणि हेही समजून घ्या की साधारण जे लोक तुमच्यासमोर इतरांचा उपहास करतात ते इतरांच्या समोर तुमचाही उपहास करत असतील. म्हणूनच अशा लोकांना प्रोत्साहित करणं योग्य नाही. नंबर दोन, स्वतःच्या आतला भाग इतरांच्या बाहेरच्या तु-, रूपाशी तुलना करा. म्हणजेच हे तुम्ही मानवी दोष म्हणा किंवा काहीतरी वेगळं, पण खरं हे आहे की आपल्या अनेक दुःखांचं कारण हे आपलं स्वतःचं दुःख नसून इतरांचा आनंद असतो. यावर मात करण्याचा प्रयत्न करा. एवढं लक्षात ठेवा की एखाद्या व्यक्तीची खरी ओळख फक्त त्यालाच माहीत असते. आपण लोकांचा बाहेरचा म्हणजे खोटा रूप पाहतो आणि त्याची तुलना आपल्या आतल्या अनेक खऱ्या रूपाशी करतो. म्हणूनच आपल्याला वाटतं की समोरचा आपल्यापेक्षा जास्त आनंदी आहे, पण खरी गोष्ट अशी आहे की अशा तुलनेला काही अर्थ नाही. तुम्हाला फक्त स्वतःला सुधारत जायचं आहे, व्यर्थ तुलना करू नये.
नंबर तीन, कोणत्याही कामासाठी इतरांवर अवलंबून राहणे. ही गोष्ट तर आपल्या इंडियात सर्रास घडत असते. आपल्या भारतात इतर छोट्या छोट्या जसं की प्लंबर, कार्पेंटिंग या गोष्टी आपण इतरांकडून करून घेतो. कितीही ती छोटी असली तरी आपण त्याच्यावर दुसऱ्यांकडून करून घेत असतो. पण याच गोष्टी आपण दुसऱ्या देशात पाहिल्या, जसं की अमेरिका. अमेरिकेत मी तर असं ऐकलं आहे की प्लंबिंग किंवा कार्पेंटर किंवा म्हणा आपली छोटीशी गाडी दुरुस्त करायची आहे किंवा सायकल एखादी दुरुस्त करायची आहे, तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ते स्व लहानपणापासूनच स्वतः करायला शिकतात. आणि त्यांच्या इकडे आपल्या स्वतःच्या मुलांना तर बारावीनंतर डायरेक्ट हॉस्टेलवर ठेवून त्यांना छोटी छोटी कामं बाहेर करायला लावतात. जसं की हॉटेलमध्ये वेटरचं काम किंवा लायब्ररीमध्ये बुककिपिंगचं काम. अशी ही मुले, छोटी छोटी मुले स्वतःहून कामं करतात की आणि त्यांना ही कामं करताना काहीही लाज वगैरे वाटत नाही. ते लहानपणापासूनच अशी कामे स्वतः करतात आणि आत्मनिर्भर बनतात. मात्र याच्या उलट मी अनेकदा आपल्या इंडियात असं पाहिलं आहे की लोक स्वतःची महत्त्वाची कामेसुद्धा फक्त यासाठी पूर्ण करू शकत नाहीत, कारण ते इतरांवर अवलंबून राहतात. एखाद्या विशिष्ट व्यक्तीवर अवलंबून राहू नका. तुमचं ध्येय हे हवं की काम वेळेत पूर्ण व्हावं. आता जर तुमचा मित्र तत्काळ मदत करू शकत नसेल तर तुम्ही इतरांची मदत घेऊ शकता किंवा शक्य असल्यास ते काम एकट्यानेही करू शकता. असं केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल. जे लोक छोट्या छोट्या कामांमध्ये आत्मनिर्भर असतात तेच पुढे जाऊन मोठमोठी आव्हानं सहज पार करतात. म्हणून ही गोष्ट आपल्या सवयीत आणा. काम पूर्ण होणं महत्त्वाचं आहे. ते एखाद्या गोष्ट विशिष्ट व्यक्तीच्या मदतीनेच पूर्ण व्हावं असं नाही. नंबर पाच, जे झालं त्यावर वारंवार दुःख करणं. जर तुमच्या भूतकाळात असं काही घडलं असेल ज्यामुळे तुम्हाला दुःख होत असेल तर त्याबद्दल एक एकदा खंत व्यक्त करा, दोनदा खंत व्यक्त करा, पण तिसऱ्यांदा करू नका. त्या प्रसंगातून जे शिकता येईल ते शिका आणि पुढचं बघा. जे लोक वारंवार इतरांसमोर आपलं दुःख सांगत राहतात त्यांच्यासोबत लोक सहानुभूती दाखवण्याऐवजी त्यांच्यापासून दूर होतात. प्रत्येकाच्या स्वतःच्या समस्या असतात आणि कोणीही असा माणूस पसंत करत नाही जो जीवन आनंदी करण्याऐवजी दुःखी करतो. आणि जर तुम्ही असं करत असाल तर त्यावर इतरांपेक्षा जास्त नुकसान तुमचंच होतं. तुम्ही भूतकाळातच अडकून राहता आणि ना वर्तमानात जगता ना भविष्याची तयारी करू शकता. भूतकाळाची खंत आजचं आणि उद्याचं आयुष्य खराब करते. एकदा दोनदा खंत व्यक्त केली तरी चालेल, पण त्यात अडकून राहणं म्हणजे स्वतःचं नुकसान करून घेण्यासारखंच आहे. नंबर पाच, जे नको आहे त्यावर लक्ष केंद्रित करणं. संपूर्ण ब्रह्मांडात आपण ज्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतो त्या गोष्टीत आश्चर्यकारक वाढ होते.
म्हणून तुम्हाला जे पाहायचं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला जे बनायचं आहे त्यावर फोकस करा, त्याबद्दल बोला, न की त्या गोष्टीबद्दल ज्या तुम्हाला नको आहेत. उदाहरणार्थ, जर तुम्हाला तुमचं उत्पन्न वाढवायचं असेल तर वाढती महागाई आणि खर्च याबद्दल नेहमी बोलू नका. त्याऐवजी नेहमी संधी आणि उत्पन्न निर्माण करणाऱ्या कल्पनांबद्दल बोला. तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष देता तीच गोष्ट वाढते. म्हणून समस्यांऐवजी संधीकडे बघा. खर्चाऐवजी उत्पन्न वाढवण्याच्या कल्पनावर लक्ष द्या. मित्रमैत्रिणींनो, या गोष्टी का टाळल्या पाहिजेत हे आधी जाणून घ्या, कारण ते जाणल्यानंतर तुम्हाला तुमचा मार्ग सोपा जाईल की या गोष्टी का टाळल्या गेल्या पाहिजेत. तुम्ही जर इतरांच्या निंदेत आनंद घेत असाल तर तुमच्या स्वभावात ही नकारात्मकता वाढते. लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत आणि मैत्री आणि संबंध हळूहळू तुटतात. स्वतःची तुलना तुम्ही इतरांशी करत राहिला तर आत्मविश्वास तुमचा स्वतःचा कमी होईल. सतत न्यूनगंड आणि तणाव जाणवेल. स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष न जाता ईर्ष्या वाढेल. कामासाठी नेहमी इतरांवर अवलंबून राहिलात तर स्वतःची क्षमता विकसित होत नाही. इतरांवर अवलंबून राहिल्यामुळे वेळ वाया जाईल आणि लोकांच्या दृष्टीने तुम्ही कमकुवत आणि आळशी दिसता. भूतकाळावर जर वारंवार रडत बसलात तर वर्तमान क्षणाचा आनंद हरवतो. भविष्याची तयारी करण्यात अडथळा येतो. मन नेहमी दुःखी आणि नकारात्मक राहते. जे नको आहे त्यावर लक्ष केंद्रित केलात तर समस्या अधिक मोठ्या वाढतात. सकारात्मक संधीची दखल घेतली जाणार नाही. विचारशक्ती आणि ऊर्जा वाया जाते. तर तुमची पर्सनल ग्रोथ तुम्हाला करायची असेल, या चुका तुम्ही टाळल्या तर याचे फायदे तुम्हाला काय मिळतील ते पाहूया. इतरांच्या निंदेत आनंद न घेणे म्हणजेच तुमची स्वतःची नकारात्मकता कमी होऊन तुम्ही सकारात्मक व्हाल आणि इतरांच्या डोळ्यात तुमची प्रतिमा चांगली होईल. तुम्ही सकारात्मक आणि प्रेरणादायी माणूस म्हणून ओळखले जाऊ शकाल. स्वतःची तुलना इतरांशी न करणे म्हणजेच तुमचा आत्मविश्वास वाढेल. स्वतःला सुधारण्यावर लक्ष केंद्रित कराल आणि अनावश्यक तणाव तुम्ही कमी करू शकाल. तुम्ही स्वावलंबी बनाल. आत्मनिर्भरतेमुळे मोठ्या आव्हानांना सामोरे जाऊन तुमचं एक एक पाऊल यशाकडे जाईल. वेळेवर काम पूर्ण होतं आणि आत्मविश्वास मिळेल. वर्तमान क्षण आनंदाने तुम्हाला जगता येईल. भविष्याची तयारी करण्यासाठी ऊर्जा आणि वेळ मिळेल. लोकांना तुमच्यासोबत राहायला आवडेल, कारण तुम्ही नेहमी सकारात्मक राहता. तुमचं लक्ष संधी आणि उपायांकडे वळेल. तुमच्या जीवनात सकारात्मक गोष्टी आकर्षित होतील आणि तुमचं विचारशक्ती आणि ऊर्जा योग्य दिशेला वापरली जाईल. तर मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी टाळल्या तर तुम्ही तुमचं आयुष्य खूप सुंदर आणि सकारात्मक बनवू शकाल. तुम्ही यापैकी कोणती गोष्ट करता किंवा तुमचे मित्र यापैकी कोणत्या गोष्टी करतात हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमच्या कमेंट आमच्यासाठी खूपच व्हॅल्युएबल असतात, कारण तुमच्या कमेंटनेच आम्हाला असे कंटेंट राईट क्रिएट करायला प्रेरणा मिळते. Stay fit, stay healthy. Thanks for watching.